खिडकी गँगचा पर्दाफाश, लग्नासाठी जमा केलेले सोनं आणि रोख रक्कम चोरी प्रकरणी पाच आरोपी गजाआड. धुळे शहरातील राजेंद्रनगर परिसरात एका घरात खिडकीच्या ग्रिल तोडून घरफोडी करून चोरी करणाऱ्या खिडकी गँगचा स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही महिन्यांत पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पाच सराईत आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी रात्री 11 ते 5 डिसेंबर 2024च्या पहाटे 6 दरम्यान साक्री रोडवरील महिंदळे शिवारातील प्लॉट नंबर 7 राजेंद्रनगर येथील रघुनाथ सोनार यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश केला. घरातील खिडकीची ग्रिल तोडून आत प्रवेश करून चोरट्यांनी लग्नासाठी जमा केलेले सोनं व रोख रक्कम असा एकूण 12,78,805 रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सुमारे 600 मोबाईल नंबर, 100 CCTV footage आणि 20 टोलनाक्यांचे विश्लेषण करून संशयित कार आणि मोबाईल नंबरचा मागोवा घेतला. त्याआधारे गँगच्या हालचाली जिल्ह्यात होत असल्याचे लक्षात आल्यावर दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी विशेष सापळा रचून पाच आरोपींना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेले आरोपी: शेख अशफाक शेख आसिफ, वय 45, राहणार मोहम्मदिया कॉलनी, आझादनगर, बीड. आगामीर खान जहागीर खान पठाण, वय 58, राहणार मोहम्मदिया कॉलनी, तेलगाव नाका, बीड. फिरोज रेहमान शेख, वय 36, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. ऐफाज शेख अनीस शेख, वय 36, राहणार पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. शेख कलीम शेख अलीम, वय 33, राहणार दहिफळ, जिल्हा बीड. अटक केलेल्या आरोपींच्या ताब्यातून चोरीस गेलेले सोनं, रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली वाहनं हस्तगत करण्यात आली आहेत. या गँगने यापूर्वीही विविध जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे खिडकी फोडून घरात प्रवेश करत घरफोड्या केल्याचे उघड झाले आहे. पोलीस तपास सुरू असून इतर गुन्ह्यांचा छडा लावण्यासाठी पुढील तपास वेगाने सुरू आहे.
स्टेशन येथे 5 डिसेंबरला आपल्याकडे एक मोठी घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ 12 लाखाच्या वर हा मुद्देमाल आणि दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा कोणी पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये आपण फास्टॅगच्या आधारे जवळजवळ मोबाईल नंबर 600 आपण याच्यामध्ये चेक केलेले आहेत, 100च्या वर CCTV आपण चेक केलेले आहेत, 20 टोल नाके आपण चेक केले आहेत. या अनुषंगाने आपण 5 आरोपींना आज अटक केलेली आहे. त्यांची नावं आहेत शेख अशफाक शेख आसिफ, राहणार बीड, आमिर खान जहांगीर खान पठाण, राहणार बीड, फिरोज रहमान शेख हा देखील अहिल्यानगरचा आहे, एयाज शेख अनीस शेख, राहणार बीड आणि शेख कलीम शेख अलीम, राहणार बीड. हे अतिशय अट्टल चोर आहेत हे. यांच्यावर एकूण 25-25 गुन्हे प्रत्येकावर दाखल आहेत. त्याची लिस्ट देखील आपण आज जोडत आहोत आणि याच्यामध्ये आपण एकूण 11.5 लाखाच्या वर आपण त्यांचे जे दागिने चोरीला गेले ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि एकूण 4 लाखाच्या वर आपण इतर मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.